सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येण्याचं सत्र सुरू आहे. झी मराठीवरील पारू, पुन्हा कर्तव्य आहे, नवरी मिळे हिटलरला, शिवा अशा एकूण 5 नव्या मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झालेल्या आहेत. अशातच स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रदर्शित झाला आहे. यामध्ये रंग माझा वेगळा या लोकप्रिय मालिकेतील लाडकी दीपा म्हणजेच रेश्मा शिंदे नव्या रूपात पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाहाच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर नव्या मालिकेचा प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला आहे. खेळामध्ये संसाराच्या आनंदाचे राज्य येऊ दे असं कॅप्शन लिहित नव्या मालिकेचा प्रोमो चाहत्यांसमोर शेअर केला गेला आहे. गेल्या वर्षी प्रेक्षकांचा निरोप घेतलेल्या रंग माझा वेगळा मालिकेतील अभिनेत्री रेश्मा शिंदे नव्या रूपात दिसत आहे. जानकी असं तिच्या भूमिकेचं नाव आहे, तर घरोघरी मातीच्या चुली हे नव्या मालिकेचं नाव आहे. तर प्रोमो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.